मुलांनो, मी आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचा संदर्भ आहे की आपण मैत्री कुणाशी करावी, कुणावरती किती विश्वास ठेवावा, असं या गोष्टीचं स्वरूप आहे. एका मोठ्या नदीच्या किनारी एक मोठं जांभळाचं झाड होतं बरं का मुलांनो. त्या जांभळाच्या झाडावर खूप छान छान भरपूर जांभळं येत होती. त्या जांभळाच्या झाडावरती एक माकड राहत होतं बरं का. ते रोज गोड गोड छान छान जांभळं खायचं. एक दिवशी काय झालं, त्या नदीतला एक मोठा मगर त्या किनाऱ्यावरती आला. किनाऱ्यावरती आल्यानंतर त्यांनी बघितलं माकडाला. माकडाला पण आनंद झाला, चला कोणतरी आपल्याशी गप्पा मारायला मिळालं, म्हणून तो त्याच्याशी गप्पा मारायला लागला. आणि गप्पा मारता मारता माकडाने त्याला छान छान गोड गोड जांभळं खायला दिली बरं का. त्या मगरीला खूप आवडली बरं का ती जांभळं, आणि तो पण आनंदी झाला. अरे वा म्हणला, किती छान छान फळं आहेत. अशी त्या दोघांची मैत्री झाली बरं का. पण मगर काय करायचा, थोडीशी जांभळं आपल्या घरी घेऊन जायचा आणि आपल्या बायकोला द्यायचा. बायकोला पण ती जांभळं खूप आवडायची. ती खूप धूर्त होती बरं का. ती मगराला काय म्हटली की अहो, तुम्ही रोज तुमच्या मित्राकडनं एवढी छान छान जांभळं आणता, तो रोजच एवढी छान छान गोड गोड फळं खातो, तर त्या म्हणे त्याचं हृदय किती छान असेल म्हणे, ते हृदय खाल्लं तर मी तरुण होईल, मला तुम्ही त्या माकडाला आणून द्या खायला. झालं. मगर खरं नको म्हणत होता, पण ती ऐकायलाच तयार नाही. ती म्हटली, मला आणलं नाही तर मी उद्यापासून जेवणच बंद करीन. झालं. बायकोच्या हट्टापायी कुणाचं चालतं का, म्हणून मग मगर दुसऱ्या दिवशी परत आला बरं का झाडापाशी, आणि त्या माकडाशी खूप छान छान गप्पा मारल्या. त्याला म्हटलं, अरे माझ्या बायकोला म्हणे तुला भेटायचं आहे, तुझं आदरातिथ्य करायचं आहे, तू माझं एवढं करतोस, तिला खूप आनंद झाला. तर ठीक आहे माकड म्हटला, मी येईन तुझ्या घरी, पण म्हणे मला पोहता येत नाही. तर मगर म्हटला, माझ्या पाठीवरती बस, आपण माझ्या घरी जाऊ. माकड झाडावरनं टुनकन उडी मारून त्या मगराच्या पाठीवर बसलं बरं का, आणि ते नदीतनं जायला लागले. पण मगराच्या पोटामध्ये काय विचार होते ते थांबायलाच तयार नव्हते. ते माकडाला म्हटलं, बरा तू सापडलास म्हणे, आता आता माझ्या बायकोला तुला देणार आणि माझी बायको तुला खाऊन टाकणार. माकड थोडंसं घाबरलं बरं का, पण त्यांनी चेहऱ्यावरती दाखवलं नाही, तो हुशार होता ते खूप. ते म्हटलं, का रे, का खाणार तुझी बायको मला? म्हणे, तू झाडावरची एवढी गोड रोज फळं खातोस, तर तुझं हृदय किती गोड असेल, हे तिला खायचंय म्हणे, म्हणून ती तुला घेऊन यायला सांगितलंय. माकड हुशार होता बरं का. तो म्हटला, अरे मित्रा, असं काय केलंस तू, मला आधी तरी सांगायचं. मी माझं हृदय झाडाच्या एका ढोलीमध्ये लपून ठेवलंय, तू आधी म्हटलं असता तर मी घेऊन आलो असतो. त्या मगरीला त्याचं बोलणं खरं वाटलं बरं का. तो म्हटला, अरे अरे असं झालं का, बरं म्हटलं मी तुला परत घेऊन जातो झाडापाशी. मग तो त्याला परत झाडापाशी घेऊन आला. माकड हुशार होतं, माकड टुनकन उडी मारून झाडावरती पळून गेलं.
मगर बराच वेळ वाट बघत थांबला बरं का, माकड काही येईलच ना. मग शेवटी त्यांनी हाक मारली. माकड म्हटलं, नाही, मी आता तुझ्याबरोबर येणार नाही, तू खूप धूर्त आणि लबाड आहेस, आपल्या मैत्रीचा तू विश्वासघात केला आहेस, म्हणून मी मैत्री करायलाच तुझ्याशी चुकलो. आणि अशा तऱ्हेने हुशारीने माकडाने आपला जीव वाचवला.